नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. पुढील अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. कोकण, रायगड, रत्नागिरीला रेड अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आज राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. त्याचबरोबर येत्या काही दिवसांमध्ये राज्यभरात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. शनिवारी सायंकाळपासून राज्याच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली असून हवामान खात्याने संपूर्ण कोकण किनारपट्टीला सावधानतेचा इशारा दिला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात पुढील अठ्ठेचाळीस तास गडगडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचबरोबर ठाणे, रायगड आणि पालघर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणात विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून हवामान खात्याने या दोन्ही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला आहे. अठरा जूनपर्यंत कोकण किनारपट्टी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकणात रायगड, रत्नागिरी अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर मुंबई, ठाण्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तिकडे कोकणातही जोरदार पाऊस सुरू आहे. रायगडला पावसानं चांगलं झोडपलंय. रत्नागिरी, रायगडमध्ये तुफान पाऊस पडताय. माणगावमध्ये अनेक भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. गोरेगाव आणि नावागावमध्ये घरामध्ये पाणी साचलं आहे, तर लोणेरे भागातही मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. तिकडे गुहानगरमधील पालशेतमध्ये नदीला पूर आल्यानं आजूबाजूच्या घरांमध्ये पाणी शिरलं आहे. रत्नागिरीच्या परशुराम घाटात रस्त्यावर पाणी साचल्याने प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. तर आडिवरे गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने महाकाली मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. तर रायगडच्या माणगाव, महाड, रोहा या शहराला काल पावसाने झोडपलंय. रत्नागिरीला रेड अलर्ट तर मुंबईला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मान्सूनच्या प्रवासात प्रगती नसली तरी राज्याच्या बहुतांश भागात विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यात काही ठिकाणी मात्र तो कोसळत आहे. पावसाचा हा ट्रेंड असा सुरू राहणार आहे. त्यामुळे हवामान खात्याने रविवारी रत्नागिरीला तर सोमवारी सिंधुदुर्गसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर कोकणातील उर्वरित जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला असून मुंबईला येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे मुंबई वगळता उर्वरित जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. गेल्या दहा ते बारा दिवसापासून विश्रांती घेतलेला मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी तर ढगफुटी सदृश्य पावसाचे दृश्य दिसत आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आणि काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
पंधरा जून रोजी मुंबईसह संपूर्ण कोकण विभागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील चोवीस तासात काही भागात गडगडाटासह पावसाचा जोर वाढण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. नवी मुंबई व ठाणे या भागात रविवारी विजांसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण विभागात दिवसभर मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. हवामान खात्याचा विदर्भासाठीचा अंदाज जाहीर. विदर्भात उकाड्याने हैराण झालेल्या शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी अखेर दिलासादायक बातमी आली आहे. मृग नक्षत्राच्या आगमनानंतर विदर्भात मान्सूनने आपली दमदार एंट्री केली आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील पाच दिवसांसाठी येलो अलर्ट जारी करत जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. शनिवार चौदा जून पासून बुधवार अठरा जून पर्यंत अमरावती विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. ही माहिती शेतकरी, नागरिक आणि स्थानिक प्रशासनासाठी अतिशय महत्त्वाची असून सतर्कतेचा इशारा देण्यात गेला आहे. बारा जून पासून अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये मृग नक्षत्राचा पहिला पाऊस कोसळू लागला आहे. यामुळे दीर्घकाळापासून उष्णतेचा सामना करणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळाला. उकाड्यामुळे शेतकरी चिंतेत होते, कारण मान्सून उशिरा येण्याची शक्यता होती. मात्र आता हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस राज्यात चांगला पाऊस होण्याची शक्यता असल्याने खरीप हंगामाच्या सुरुवातीसाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. पावसामुळे जमिनीत हळूहळू ओलावा तयार होऊ लागला आहे. काही भागात शेतकरी पूर्वतयारी सुरू करत आहेत आणि यंदाच्या खरीप पेरणीत गती येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कृषी विभागाकडून देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येत असून योग्य वेळी पेरणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेषतः सोयाबीन, उडीद, मूग यासारख्या पिकांसाठी येणारे पावसाचे पाणी उपयुक्त ठरणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मंगळवार नंतर म्हणजेच अठरा जून नंतर पावसाचा जोर अधिक वाढू शकतो. या कालावधीत विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि काही ठिकाणी अतिवृष्टीसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे नागरिक व शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. घराबाहेर पडताना हवामानाचा अंदाज पाहावा, विजेच्या कडकडाटात झाडाखाली थांबणे टाळावे आणि शेतकरी वीज पुरवठा सुरू असताना शेतात कामे करणे टाळावे, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. आज आणि उद्या कोकणला रेड अलर्ट, तर मध्य महाराष्ट्र, विदर्भाला मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे.
रविवारी आणि सोमवारी कोकणाला रेड अलर्ट देण्यात आला असून त्या भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मध्य उत्तर महाराष्ट्रासह विदर्भाला दोन दिवस ऑरेंज अलर्ट म्हणजेच मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यात मात्र हलका पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात मान्सून हळूहळू सक्रिय होत असून रविवारी तो विदर्भ आणि गुजरातकडे निघेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. याच दरम्यान राज्यात पावसाचा जोर वीस जूनपर्यंत राहणार आहे. कोकणात रविवारी आणि सोमवारी म्हणजेच दिनांक पंधरा व सोळा जून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याच दोन दिवसात मध्य उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाला मुसळधार पावसाचा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. रेड अलर्ट देण्यात आलेले कोकण पंधरा आणि सोळा या दिवशी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच मध्य आणि उत्तर महाराष्ट्रातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, सातारा आणि सातारा घाटमाथा यांना पंधरा आणि सोळा जूनला ऑरेंज अलर्ट म्हणजे अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच विदर्भ आणि मराठवाड्यात पंधरा ते अठरा या दरम्यान येलो आणि ग्रीन अलर्ट म्हणजे हलका पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.